किचन काउंटर गॅस शेगडी साफ करणं म्हणजे आपल्या ह्या सर्व गृहिणींसाठी खूप मोठा टास्क असतो. पण यूट्यूब फॅमिली, तुम्हाला माहिती आहे का, काही मिनिटातच आपण ही गॅसशेगडी आणि सर्व किचन काउंटर अगदी व्यवस्थित साफ करू शकतो. नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogiingवरती. आज चला म्हटलं तुमच्यासोबत मी हे किचन काउंटर आणि गॅसशेगडी कशा पद्धतीने मी रोजच्या रोज साफ करते हेच तुमच्यासोबत शेअर करावं. काय होतं की खूप साऱ्या आपल्या रेसिपीज तर मी पोस्ट करतच असते, पण किचन काउंटर कसं साफ करायचं, गॅसशेगडी कशी क्लीन करायची हे पण म्हटलं तुमच्यासोबत मी शेअर करावं. काय होतं की किचन काउंटर साफ करणं हा खरंच गृहिणीसाठी खूप मोठा असा टास्क असतो, हो की नाही? आणि त्यातल्या त्यात शूट झाल्याच्या नंतर आणि सर्व स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर हा तर खूप मोठा टास्क असतो साफसफाई करण्याचा, किचन काउंटर आणि गॅसशेगडी. तर मी काय करते माहिती आहे का, प्रथमतः काय करते, माझी ग्लासची शेगडी आहे. आता ह्या शेगडीला जवळजवळ मी सांगते 5-6 वर्ष झालेली आहेत. कोरोनाच्या अगोदर ही शेगडी घेतलेली आहे, बरोबर 6 वर्ष ही शेगडी झाली आहेत ह्या शेगडीला. तर तेव्हापासून मी कशा पद्धतीने ही शेगडी साफ करते ते सांगते. काय करते, सर्व स्वयंपाक झाल्याच्या नंतर ह्याच्यावरती जे काही अन्न पडलेलं असतं ते पहिल्यांदा टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कपड्याने, कॉटनच्या कपड्याने वगैरे असं काढून घेते. नंतर स्कॉच ब्राईट घेते आणि स्कॉच ब्राईट घेतल्याच्या नंतर हे विंबार असतो ना आपला साबण, ते विंबार साबण त्याला लावून घेते आणि अशा पद्धतीने थोडंसं असं सगळीकडनं हा साबण ह्या शेगडीला लावून घेते. आता संपूर्ण असं हे शेगडीला हा साबण लावून घेतल्याच्या नंतर आपला साधा भांडी घासायचा जो विंबार आहे ना तो साबण असं संपूर्णपणे लावून घेतल्याच्या नंतर बदबद पाणी अजिबात ओतत नाही. पहा, काही गृहिणी एकदम बदकन पाणी ओततात आणि त्याने काय होतं माहिती आहे का की शेगडी खराब होते. जर तुम्हाला पण जर असं वाटत असेल ना तुमची पण ही गॅसशेगडी व्यवस्थित वर्षानुवर्ष छान अशी टिकावी तर ह्या पद्धतीने तुम्ही साफ करा. पहा, खूप सुंदर अशी गॅसशेगडी टिकून राहते. साबण सर्व असं शेगडीला लावून घेतला की कोरडं असं कॉटनचं फडकं घ्यायचं. कोरडं कॉटनचं फडकं घेतल्याच्या नंतर ते संपूर्णपणे हे जे साबण लागलेलं आहे ना संपूर्णपणे असं ह्या फडक्याने पुसून घ्यायचं आहे. संपूर्ण कोरड्या फडक्याने ही गॅसशेगडी पुसून घ्यायची. नंतर हे जे फडकं आहे हे खळखळ चांगलं पाण्यामध्ये चांगलं स्वच्छ असं धुवून घ्यायचं. ते धुवून घेतलं की ते ओलं होतं, चांगलं असं पिळून घ्यायचं आणि नंतर त्या ओल्या फडक्याने ही गॅसशेगडी छान अशी पुसून घ्यायची आहे आणि नंतर पुन्हा कोरड्या फडक्याने पुसून घ्यायची आहे.
इथे मी सजेस्ट करेल की पहा, जर तुमच्याकडे स्टीलची शेगडी असेल तर स्टीलची शेगडी असेल तर जी तारेची घासणी असते त्या तारेच्या घासणीने सुद्धा तुम्ही ती स्टीलची शेगडी साफ करू शकता. पण जी ही आहे ग्लासची शेगडी आहे ती ग्लासची शेगडी साठी तारेची घासणीचा अजिबात वापर करू नका. जे स्कॉच काय म्हणतात त्याला, स्कॉच ब्राईट जो असतो घासणी ते असते ती त्या घासणीनी ही शेगडी छान अशी साफ करत जा, व्यवस्थित आरशासारखी अशी चकाकते पहा आणि वर्षानुवर्ष टिकते. तर पहा आता मी इथे जे कोरड्या फडक्यानी संपूर्ण अशी शेगडी साफ करून घेतली ना, संपूर्ण असं साबण काढून घेतलं ना, तेच फडकं संपूर्ण असं पाण्याखाली छान असं स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यांनी पुन्हा ती शेगडी साफ करून घेतली, मस्त अशी चकाकती पहा आणि संपूर्ण साफ झालेली आहे ती. नंतर कोरड्या फडक्यानी तिला साफ करून घेतली. आता पहा त्या स्कॉच ब्राईटनी मी छान असे जे स्टाईल आहेत किचन काउंटरवरचे खिडकीच्या तिथले ते सुद्धा ह्याच पद्धतीने मी साफ करून घेते. याने काय होतं माहिती का, अशा पद्धतीने जर साफसफाई केली तर पाण्याची तर बचत होतेच होते, शिवाय जी आपली गॅस शेगडी जी आहे ही गॅस शेगडी लाँग टर्मसाठी म्हणजे वर्षानुवर्ष ही गॅस शेगडी आपली टिकून राहते. आपण जर ते बदबद पाणी ओतलं तर पाण्याचा अपव्यय म्हणजे काय म्हणतात त्याला, पाणी तर खूप असं हे होतच होतं, नाही असं नाही, पण एक सांगू का, शेगडीसुद्धा तिथे खराब होते पहा. मग तिथे कुठे बर्नरच खराब हो म्हणजे मग नीट व्यवस्थित पेटतच नाही शेगडी, म्हणजे बरेचसे असे प्रॉब्लेम होतात आणि शेगडी लवकरात लवकर खराब होते पहा. असे काही सर्व प्रॉब्लेम्स होतात त्या शेगडीबाबत. तर ह्या पद्धतीने म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही पण गॅस शेगडी जर व्यवस्थित अशी साफसफाई केली ना तर व्यवस्थित वर्षानुवर्ष तुमची पण शेगडी छान अशी गॅस शेगडी राहील पहा चांगली अशी. तर पहा आता मी काय केलेलं आहे, चांगले असे स्टाईल वगैरे सर्व ते स्कॉच ब्राईटनी घासून घेतले आता आणि पुन्हा त्या ओल्या फडक्यानी चांगली अशी पुसून घेतली आहे. आता त्या ओल्या फडक्यानी किचन काउंटरसुद्धा आहे ते सुद्धा पुसून घेत आहे. किचन काउंटरसुद्धा मी स्कॉच ब्राईटनी चांगलं असं त्या घासणीने घासून घेतलं आणि जशी शेगडी साफ केली त्याच पद्धतीने हे संपूर्ण किचन काउंटर आणि आजूबाजूचं जे हे आहे फरशा आहेत गॅस शेगडीवरच्या वगैरे खिडकीच्या वगैरे तिथल्या त्या संपूर्ण अशा हे करून घेतल्या, क्लीन करून घेतल्या. अगदी चकाकदार मस्त अशी छान किचन काउंटर होतं, छान असे किचन ओट्यावरच्या त्या स्टाईल आहेत त्या व्यवस्थित राहतात पहा आणि गॅस शेगडी पण व्यवस्थित अशी होते, साफ होते.
असं कोणत्याही ह्याच्यात पुस्तकात लिहिलं नाही की तुम्ही बदबद बदबद पाणी ओतलं की ती शेगडी साफ होते, अजिबात नाही. तुम्ही जेव्हा शेगडी घ्यायला जाता तेव्हा तिथेसुद्धा ते लोकं सांगतात पहा तुम्हाला शेगडी कशा पद्धतीने साफ करायची ते, तर ह्या पद्धतीने ही शेगडी साफ करायची असते पहा. मग ती शेगडी स्टीलची असू दे किंवा ग्लासची असू दे. तर पहा किती मस्त अशी चकाकदार चकाकती आहे. हे जे गॅस शेगडीवरचे जे स्टँड्स आहेत ते सुद्धा व्यवस्थितशीर असे चांगले घासून पुसून व्यवस्थितशीर ते पण लावून घेतलेले आहेत. मस्त तुम्ही पाहत असाल पहा किती सुंदर असा किचन ओटा निघालेला आहे, अजिबात घाण नाही आहे, कुठेही तेलकटपणा नाही आहे. हे संपूर्ण अशा पद्धतीने मी रोजच्या रोज किचन काउंटर, गॅस शेगडी आणि किचनवरच्या ह्या सर्व स्टाईलच्या ज्या फरशा आहेत त्या सर्व अशा क्लीन करून घेत असते. तर पहा अशा पद्धतीने आपलं हे किचन काउंटर, गॅस शेगडी आणि किचन काउंटरवरच्या किचनवरच्या सर्व स्टाईल, सर्व ज्या फरशा आहेत स्टाईलच्या त्या सर्व साफ झालेल्या आहेत. ह्याच पद्धतीने ह्या साईडचंसुद्धा छान असं सर्व क्लिनिंग करून घेतलेलं आहे. जे बेसिंग आहे ते सुद्धा क्लीन झालेलं आहे. आता इथे पहा सर्व तुम्हाला काही साहित्य दिसत असेल, इथलंसुद्धा काउंटर, किचन काउंटर व्यवस्थित साफ झालेलं आहे. हे जे सर्व साहित्य पाहताना हे सर्व आपल्याला लागणारं आता शूटसाठी वगैरे जे लागणारं होतं, जे काही भाजी पोळी वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या आहेत तिथं. तर यूट्यूब फॅमिली कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? तर यूट्यूब फॅमिली कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच नाविन्यपूर्ण तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि हो, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.